Kolhapur विभागाचे उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी वनवासी शेतकरी आणि पशुपालक यांच्या बाबतीत अन्यायकारक आणि मनमानी पद्धतीचे निर्णय घेतलेत. या निर्णयांमुळे अनेक नागरिकांना आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांवर झालेले हल्ले तसंच शेतीच्या नुकसानीच्या भरपाईचे दावे वेगवेगळी कारणं देऊन फेटाळले जात आहेत. त्यामुळे जी गुरुप्रसाद यांच्या कारभाराची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. Kolhapur विभागाचे उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या मनमानी कारभारामुळे वनवासी आणि शेतकरी त्रस्त झालेत असा आरोप यशवंत क्रांती संघटनेनं पत्रकार परिषदेत केलाय. वनहक्क कायद्याअंतर्गत वनवासी नागरिकांना जमीन वाटप करण्यात आली आहे, पण या नागरिकांना वन्य प्राण्यांमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई दिली जात नाही. तसंच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे एखाद्या जनावराचा मृत्यू झाला तरी बऱ्याचदा भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याचं कारण देऊन नुकसान भरपाईचे दावे फेटाळले जात आहेत. त्यामुळे वनवासींवर अन्याय करणाऱ्या जी गुरुप्रसाद यांच्या मनमानी कारभाराची चौकशी करून कारवाई करावी, शेतकऱ्यांना व्याजासह नुकसान भरपाई मिळावी, धनगरवाड्यांना जोडणारे रस्ते तातडीनं करावेत, औषधी वनस्पती रानमेवा गोळा करणं, पशुपालन आणि जंगलात फिरणाऱ्या वनवासींना मज्जाव करू नये अशा मागण्या यशवंत क्रांती संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांबाबत निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संजय डफळे यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला सुनील शेळके, आप्पाजी मेटकर उपस्थित होते.